गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज Sunday, Sunday is the
Holiday.
Avni सारंगसाठी बदाम आणि मनुके काढून ठेवले, भिजत घातलेले. आणि इथं पोह्याची तयारी चालू आहे. आज थोडा लेटच झाला आज. अजून हातात बसली नसती आणि ब्रश करत नाही. कर पटापटा ब्रश, आवर पटकन. हं? सर्दी झाली किती.
फोटो नको काढू ना. फोटो नाही काढणार का?
नाही.
काय काढणार?
आणि काय खाते बाळा?
पोहा.
पोहा खाते.
पोहा.
सर्दी झाली ना?
नाही.
उन्हात बसा ना थोडं, उन्हात बसा दादू, उन्हात बसायचं. तुला थंडी नाही वाजत ना?
वाटते ना.
मग का बरं स्वेटर काढून टाकलं?
मला नाही.
नीट पकडते, खाली पडतं सगळं शेंगदाणे.
अरे बापरे.
हं? उन्हात बसायचं आणि खाली बसू नको, चटईवरच बस, पण उन्हात बस.
ऊन मागे येतो.
हं. बस बस बस, खाली जाऊ नका. पंगत धरली का? लाईनीत बसले, पंगतीत बसले. असे बसता ना शाळेत तुम्ही? शाळेत बसता ना असे? का गं बाई? तिखट नाही ना पोहा?
हे बघ.
हं. छान झालं हं.
टीव्ही लाव ना. टीव्ही लाव.
तर अवनी त्यांचा नाश्ता चालू आहे आता. आता मी पण थोडा नाश्ता करून घेते. आज थोडेसे कपडे होते अवनी त्यांचे, स्वेटर आणि ते खूपच मळून ठेवतात मुलं, त्याच्यामुळे ते धुवून काढले. आज पाणी पण होतं, त्याच्यामुळे आता एवढे भांडे आम्ही असे भरून ठेवतो पाण्यासाठी. आमच्याकडं गावामध्ये पाण्याची खूपच हालत खराब आहे, त्याच्यामुळे असे आमचे भांडे एवढे भरून ठेवले. पाणी परत मुलांसाठी वेगळं उकळून. आज करायचं आहे संडे स्पेशल काळी भाजी, ती पण बटाट्याची भाजी. त्याच्यासाठी कांदे भाजून घेतले आणि मग खोबरं भाजी आणि ते भात शिजायला टाकलं आहे. आज भरपूर ऊन पडलं आहे. आज खूप लेट झालं आहे. ह्या टाईमला मी 11 वाजले आता. ह्या टाईमला मी आवरून तयार झालेला असते पुन्हा जायला, पण आज संडे असल्यामुळे आज सगळं हळू चाललं आहे. आज नाश्ता झाला, आता स्वयंपाक ठेवला आहे करायला, तरी पोळ्या करायच्या आता, बघू आता.
हॅलो फ्रेंड्स, हे आज भाजी आणली आजी बाबांनी.
काय म्हणते?
मम्मी आहे ना, ते भाजी एक एक भाजी निवडली.
भाजी निवडली तू? हा का?
हा.
अरे, ॲपल खाल्ला का?
हा. भोपळ्या बरोबर ॲपल.
आई आणि पप्पा गेले होते भाजीपाला आणायला, त्यांनी भाजीपाला करून आणला आहे आता. आता तो निवडून झाला आहे आमचा, ठेवला आहे तो सगळं काढून.
अरे
ना ती आई नांदत नव्हतं.
काय आहे?
आ. जरा आजीला त्या अभिनंदन करा ना म्हणा, आजी अभिनंदन, नवीन नवीन घर झालं घेतलंय, करायला घेतले आजीने जागा मस्त. ते पण आता लय छान होईल ना हो. ते तुम्ही असं त्याला कंपाऊंड हे ते लावून घेतल्यावर.
कंपाऊंड करावंच लागेल.
कंपाऊंड करा, कारण ते लोकांना आता रिकामं राहण्याची सवय एवढ्या वर्षाची. मग
हे काय लिहिलं तू?
पाय मोडले.
लाल गुलाब का पोट आहे.
माणूस मग तिला असं करावं, त्याला वाटतं.
तुला रट्टाच देते मी, थांब. कुठं जायचं? आता आम्ही गावात गेलो होतो आणि त्यांच्यासाठी चांदीचे कानातले करायचे होते आणि मला पण शूज घ्यायचे होते, तर गावात जाऊन आलो. एक कानातले आणि ते कसे केले मी दाखवते तुम्हाला आणि शूज पण दाखवते. अंगण त्यांना असे सोन्याचे कानातले घातलेले होते, पण मग त्यांच्या शाळेत आता नाही म्हणताय ना, तर म्हटलं आता चांदीचे घालू ते. आणि भीती पण वाटते अशी की कानातले. असे शूज घेतलेले आहे मी, असे शूज घेतले मी. कसे वाटतं बिल्लू तुला घातले? छान वाटतंय तुला? तू घालणार आहे का? तू घालणार आहे? अरे
मला वाटतं मी घालणार.
तू घालणार आहे? घाल.
आता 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 डिंग डॉंग डिंग डॉंग.
हे अवनीचे अशा प्रकारचे होते. अवनीचे पण छान होते. तेव्हा लहानपणापासून त्यांना असेच घातलेले आहे मी. मला ते कानातल्यांची ना खूप भीती वाटायची, असे दुसरे कानातले ना असे कशाला अडकल अशी खूप भीती वाटायची, त्याच्यामुळे मी अशा प्रकारचेच कानातले घातले होते त्यांना. बघू आता हे चांदीचे कानातले घातल्यावर कसे दिस. मी गेले होते तुळशीदास खुबानीकडे आणि अशा प्रकारचे घेतले कानातले त्यांना. खोल का ते?
कशी ती?
तर ह्या प्रकार, थांबा, त्या प्रकारचे कानातले घेतले. दोघांना पण घेतले, कारण की एकाला घेतलं का दुसऱ्याला तसंच लागतं, त्याच्यामुळं ते दोघांना घ्यावं लागतं मला. एक कानातलं आहे ना, तर एक कानातलं 120ला एक कानातलं ते म्हणजे 480ला चार झाले असे माझे, म्हणजे चार जोड असे झाले.
घालून दे. अरे घालून
हे अशा शेपचे कानातले, अशा गुलाबाचे कळे आहे ना तसे, आणि हे सारंगचे होते असे फुलासारखे छान, दोघांचे छान होते. आता हे अवनीने असे घातले मस्त. बघू बाळा इकडं. आणि सारंगनी पण घातले.
शायनी शायनी.
शायनी शायनी घातले आता.
हा.
शायनी शायनी झाले ना.
हा.
आता वाजले आहे संध्याकाळचे 6. आता चालू करूया आपण जेवणाची तयारी. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Bye.
Like, share, subscribe. Thank you.